शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे बिझनेसमन व्यक्ती आहे श्री नरहरी जाधव सर, भेंड म्हणून गाव आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूरसाठी. आता हे जे रक्तचंदन आहे दोन वर्षाचं झाड आहे. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला दहा वर्षामध्ये झाड तयार होतं. रक्तचंदन म्हणजे आपण हिची लागवड दहा बाय दहावरती करतो आहे. मेडिसिन प्लांट आहे, त्याचबरोबर औषधी प्लांट, तसेच त्याची जी वस्तू बनवली जाते रक्तचंदनची जर माहिती म्हटलं तर हे झाड आपण दहा बाय दहावरती लावतो आहे. मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आणि रक्तचंदनाचा फायदा काय तर ह्याच्यापासून आपल्याला मेडिसिन म्हणजे शुगर बी पीच्या गोळ्या तयार होतात. त्याचबरोबर औषधी वनस्पती म्हणून सर्व झाडामध्ये याचा वापर होतो. सर्वात महाग विकलं जाणारं असं हे रक्तचंदन आहे. जसे की आता यवतमाळमध्ये जे झाड एक एकाहत्तर लाख रुपयाला गेलं, त्याचबरोबर परवाच आपली दोनशे सोळा झाडं तीन कोटीला विकलेली आहेत. मोठ्या व्यक्तीनं जे सागवान त्याचबरोबर रक्तचंदन लावलेलं होतं तर ते रक्तचंदन तीन कोटीला विकले गेले. दोनशे सोळा झाडं जे तुम्ही अलीकडे पुष्पा पिक्चरमध्ये बघताय रक्तचंदन, तर रक्तचंदन हे कायम आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत चालणारं जे झाड आहे, त्यामुळे ह्याचा जो दर आहे हा सरासरी किलोचा सात ते आठ हजार रुपये किलो दर आहे. दोन हजार सतरामध्ये जी आर निघालेला आहे. तर आपण रक्तचंदन जर लागवड केली आणि दहा बाय दहावरती लागवड करून मध्ये आंतरपिकं घेता येतात. एक एकरात साडेचारशे रोपं बसतात. रोप लावल्यापासून आपल्याला दहा वर्षात झाड तयार होतं. तीन किलोच्या बॅगमध्ये आहे. रोप आपल्याला एकशे ऐंशी रुपये पोच होते. रोपाची उंची साडेतीन फूट आहे. आता जाधव सरांनी बुकिंग केलेलं आहे. माझे जुने कस्टमर आहेत ते. जाधव सरांनी जे पहिलं रक्तचंदन तीन वर्षाच लावलेलं आहे, सागवान टिश्यू कल्चर लावलेलं आहे. बिझनेसमॅन व्यक्ती असल्यामुळे फ्युचरच्या दृष्टीनं सरांनी नियोजन केलेलं आहे, कारण ह्या झाडांना जास्त देखभालीची गरज नाही. आता तीन वर्षाचं जे रक्तचंदन आहे एक हजार रोपं मी डी आय जी धारवाडचे आहेत कपटकर सर म्हणून सरांनी दांडेलीमध्ये रक्तचंदन लावलेलं आहे. तीन वर्षाचं झाड होतं ते एका वर्षातच बावीस पंचवीस फुटापर्यंत उंची वाढलेली आहे. तर जे झाड आपल्याला ही जी फांदी पण वाया जात नाही असं हे रक्तचंदन, ज्या फांदीपासून आपण रक्तचंदनाची बाहुली तयार होते. आणि या लाकडाची जी पावडर आहे ही पन्नास ग्रॅम पावडर साडेसातशे रुपयाला आहे, म्हणजे किलोचा भाव आपण बघू शकतो आहे. हे झाड पूर्ण उपयोगाला असल्यामुळं, औषधी झाड असल्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याला चांगला दर आहे. रक्तचंदन बरोबर आपल्याकडे सफेद चंदन असेल. आता ह्या रक्तचंदनला होस प्लॅन लावायची गरज नाही. सिलेक्शन करून रोपं भरली जातात. खराब रोप वाढते ते बाजूला काढले जाते. कारण खात्रीची रोप म्हणलं तर आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार आहे. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची महाराष्ट्रातील सर्वात जुनी नर्सरी आहे. त्याचबरोबर खात्रीची रोप अशा प्रकारची आपली खाते आहे. तर आपल्याकडे रक्तचंदन एक वर्ष बघू शकतोय, जे पन्नास रुपयाला रोप बसतं एक ते एक वर्षाचं, हे रक्तचंदन आहे. त्याचबरोबर ही महोगणी आहे अशा प्रकारची. आणि जे सफेद चंदन आहे, पांढरे चंदन, जिची किंमत आपल्याला दीड दोन फुटाचं रोप पन्नास रुपयाला बसते, ते अशा प्रकारचं. आता हे परोपजीवी झाड असल्यामुळं शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहा पाहावा, कारण बऱ्याच वेळा शेतकरी बंधूंना माहीत नसते. त्यामुळं होतं आहे काय की रक्तचंदन लावलं तरी शेतकरी बंधू होस लावायला जातात, तर होस लावायची गरज नाही. तुम्ही आंतरपिकं घ्या, ज्वारी, बाजरी, मका जी कमी वाढणारे आहेत ती रक्तचंदनमध्ये घ्या तुम्ही, त्याला होसची गरज नाही. पण ह्यामध्ये आपल्याला सफेद चंदनामध्ये लाल माठ असतो, जे परोपजीवी झाड असल्यामुळं ह्याला माठ लावल्यामुळे हे झाड जगताना त्या झाडावरती सफेद चंदन पोसलं जातं. गाभा तयार होण्यासाठी अशा प्रकारचं आपल्याला होस्ट म्हणून हे झाड दिलेलं असतं. तर आपण रक्तचंदनमध्ये होस्ट प्लांट लावायची गरज नाही. खात्रीशीर रोपावरच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. ही दोन वर्षाची रोपं आहेत. ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला ही पुढे तीन वर्ष.